नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj 358.
चपरासी झालं तरी चालेल, पण मी पुन्हा येईन. मग हे तुम्हाला पटतंय? मग आमच्याकडे तुम्ही बोट दाखवता, काय आम्ही घराणेशाही केली? आणि मला तर मोदींना मी आज जाहीर आव्हानच देतोय, परत देतोय, मोदी तुमची तुम्ही वंशावळ घेऊन या, गेल्या 7 पिढ्यांची मी माझी घेऊन येतो. माझे वडील कोण, माझे आजोबा कोण, आजोबांचे वडील कोण, त्यांचे वडील कोण, त्यांनी काय काय महाराष्ट्रासाठी केले, मी काय करतोय, माझा मुलगा काय करतोय. मोदीजी तुम्ही तुमची वंशावळ घेऊन या आणि दाखवा एकदा खरी काय ते दाखवा, नकली डिग्री सारखी नकली वंशावळ घेऊन येऊ नका. कधीतरी सांगता तुम्ही रेल्वे स्टेशनवरती चहा विकत होता, कधीतरी सांगता हिमालयामध्ये गेलो होतो, कधीतरी सांगता बांगलादेशच्या स्वातंत्र्य युद्धात होते. वाटेल ते जे तोंडात येईल ते थापा मारतायत. पण आता मात्र आम्ही तुम्हाला थारा देणार नाही, अजिबात देणार नाही. कारण गेल्या 2 वेळेला 14 आणि 19 ला आमचीच चूक होती आणि मी त्याच्यासाठी पूर्ण महाराष्ट्राची माफी मागतोय, तुमची सुद्धा मागतो. कारण 19 साली आणि 14 साली मीच आलो होतो मोदींना मत द्या सांगायला. ही मोठी चूक झाली, कारण ह्यांच्या मनामध्ये जे विष आहे हे विष आता बाहेर पडलेलं आहे. ज्या पद्धतीने त्यांनी माझा घात करण्याचा प्रयत्न केला, सोन्यासारखी माझी शिवसेना, छत्रपतींचा पवित्र भगवा, मोदी तुम्ही त्या भगव्याला कलंक लावलेला, गद्दारीचा कलंक लावलेला आहे. आणि याचा पुरावा या मिंद्यानेच दिलेला आहे. गेल्या आठवड्यामध्ये मिंद्यानी त्यांच्या कार्यकर्त्यांसमोर बोलताना सांगितलं, मिंद्यानी सांगितलं की मी करेक्ट कार्यक्रम केला आणि मग मोदी आणि शहाना सांगितलं मी माझं काम केलंय, आता पुढचं काम तुम्ही करा. आणि मग मोदीजी आणि शहाजींनी खरी शिवसेना आणि धनुष्यबाण हा आपल्याला दिला, म्हणजे तुमची लायकी नाही. या गद्दारीच्या कटाचे सूत्रधार मोदी आणि शहा आहेत. हे डोकं न खाजवता दाढी खाजवून बोलल्यामुळे मिंदे खरं बोलून गेले. मोदी आणि शहानी महाराष्ट्राच्या पाठीत खंजीर खुपसलेला आहे. आणि शहा, अमित शहा ते पण असेच काल परवाकडे वसईत येऊन गेले आणि ते पण बोलून गेले नकली सेना. मी मागेच बोललो होतो, जो याच्या पुढे शिवसेनेला नकली बोलेल कोणी असेल तो बेअकली आहे.
कारण जो अक्कलवान असतो त्याला एकदा सांगितल्यानंतर कळतं, पण ज्याला अक्कलच नसते त्याला किती वेळा म्हणजे गाढवा पुढे वाचली गीता, कालचा गोंधळ बरा होता. म्हणून आम्ही तुमच्यासमोर गीता वगैरे काय पठण करणार नाही. जे काय आहे तो माझा महाराष्ट्र आता तुम्हाला तुमच्या भाषेत उत्तर देईल.
उद्धव साहेब आगे बढ़ो.
मी 22 जानेवारीला सुद्धा आलो होतो, 23 जानेवारीला इकडे सभा झाली होती. मला विचारतात अमित शहा, 370 कलम काढलं काश्मीरमधला, त्याच्याबद्दल उद्धव ठाकरेंचं काय मत आहे? अहो 370 कलम काढायला आम्ही सुद्धा पाठिंबा दिला ना, जाहीर पाठिंबा दिला. पण तुम्ही खरंच 370 कलम काढलेत का? 370 कलम काढल्यानंतर काश्मीर शांत झालंय का? काश्मीरमधले पंडित जे आपल्याच देशामध्ये निर्वासित होऊन संपूर्ण इकडे तिकडे येतात पसरले होते, ज्यांना फक्त आणि फक्त हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये आसरा दिला. मोदीजी तुमचं नाव सुद्धा कोणाला माहित नव्हतं तेव्हा. पण खरंच 370 कलम काढले? कारण मला जी माहिती मिळाली धक्कादायक मिळाली. गेल्या आठवड्यामध्ये बाजूला म्हणजे जळगावमध्ये माझी सभा होती आणि त्या सभेमध्ये आपले वकील असीम सरोदे होते आणि असीम सरोदेनी एक कायदेशीर मुद्दा मांडला आणि त्यांनी सांगितलं की 370 कलम काढलेला नाही, ते काढण्यासाठी जी एक वैधानिक प्रक्रिया करावी लागते विधानसभेच्या मार्फत, ती केलेलीच नाहीये. मग यांनी त्यातलं एक काम काय केलं तर 370 ब म्हणून त्यातलं एक कोट कलम आहे ते तूर्त निष्प्रभ करून ठेवलेलं आहे. आता तुम्ही म्हणाले तुम्ही काय सांगताय, निष्प्रभ केलं म्हणजे काय केलं? म्हणजे थोडक्यात सांगायचं, हे दिवे आहेत, या दिव्याचं बटन मी बंद केलंय, दिवे काढलेले नाहीत, बटन दाबलं का पुन्हा दिवे चालू होणार. तसं 370 ब कलम त्यांनी निष्प्रभ केलंय आणि त्याचा परिणाम असा झालाय की जी एक बंदी होती की काश्मीरच्या बाहेरची लोक काश्मीरमध्ये जागा विकत घेऊ शकत नाही, ती बंदी उठवली गेली. पण त्याचा फायदा कोणी घेतला? सगळ्यात जास्त फायदा अदानीने घेतलेला आहे. सगळ्यात जास्त जमीन अदानीने खरेदी केलेली आहे. आणि अदानीने एवढ्यासाठी खरेदी केली की त्या जागांमध्ये लिथियमचा सगळ्यात मोठा साठा तिथे आहे काश्मीरमध्ये, आणि ती जागा गौतम अदानीने विकत घेतलेली आहे. म्हणजे पुन्हा तिथली जागा आणि तिथला पैसा कुठे गेला? मोदी आणि गुजरात. आणि या लिथियमचा उपयोग आपल्या मोबाईलच्या सेल पासून अगदी हार्टमध्ये जरी काही उपकरणं असतात तिथपासून अगदी इलेक्ट्रिक व्हेकल येतात, त्याच्या बॅटऱ्या बनवण्यासाठी या लिथियमचा उपयोग केला जातो. मग तुम्ही काय सांगताय की देश भावनेमुळे देशासाठी आम्ही 370 कलम काढलं? नाही काढलं, तुम्ही अदानीसाठी काढलेलं आहे.
आणि संशय येऊ नये म्हणून अचानक मोदी अदानी आणि अंबानी बद्दल बोलले. मोठा विचित्र आहे, आक्रीत आहे. ज्याच्या विमानातून तुम्ही फिरलात, ज्यांनी भरभरून तुम्हाला सगळं काही दिलं, परदेशात जाताना पंतप्रधान म्हणून अदानी तुमचा बोट धरून सगळीकडे फिरलेत आणि त्या अदानीबद्दल तुम्ही बोललात. राहुल गांधींना त्यांनी प्रश्न विचारला की अदानी और अंबानी से ट्रक टेम्पो भर भर के कितना माल आपने उठाया बोलो. तुम्ही अदानीने जरूर विचारा, राहुल गांधीने जरूर विचारा, पण संजय राऊत जे बोललेत त्याचा व्हिडिओ आहे. घटनाबाह्य मुख्यमंत्र्याच्या हेलिकॉप्टरमधनं बॅगा भरभरून माल कुठून उतरला त्याचं मोदीजी पहिलं उत्तर द्या.